नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
त्यानंतर हा पुढचा पाय 3 तुकड्यांमध्ये झाला होता.
कितव्या माळ्यावरून पडला होता हा?
न्यूरोलॉजिकल इश्यू पाचव्या.
हां.
ह्याला पूर्ण 2,12,000 रुपये खर्च केला. हां, ICU मध्ये होता, डॉक्टर दवेंकडे ॲडमिट होता. हा 12 जुलैला ॲडमिट केला होता डॉक्टर दवेंकडे, तो 1 ऑगस्टला घरी आला. त्याच्यानंतर एवढे दिवस तो ICU मध्ये होता. ठीक आहे, सगळी ट्रीटमेंट.
हा बोल ना.
ददू ते नाही काय करत हे बघ.
रात्री माझ्या समोरची गोष्ट आहे ना, मी जात होतो, मित्र मित्र होतो भाऊ. तर मग लोकांचं ते चालू होतं, मावशी बडबडत होती त्यांना, मी काय झालं बघतो असं कुत्रं पडले बाबा.
दुःखी आहे बिचारा.
सामान्य लोकांना ना हाकलून काढतात. राग कसं मला येतो सर रात्रीचा.
त्याची आई पण कुठेतरी असेल तिथे. आई पण.
मॅडम, काय सांगाल, काशीमिरा काशीगाव परिसर जो आहे त्या ठिकाणी आज एक गुन्हा घडलेला आहे. एका कुत्र्याला एका डॉक्टरने त्याच्या गाडीने उडवलेलं आहे. काशीगावमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला होतात, काय काय प्रकरण झालेलं आहे त्या ठिकाणी, गुन्हा नोंद झालेला आहे का, काय सांगाल?
काल मला संध्याकाळी साधारणतः रात्री 9च्या दरम्यान वगैरे मला एका माणसाने अशी बातमी दिली की काशीगाव परिसरामध्ये डॉक्टर पांचाल जे आहेत, डॉक्टर PH Panchal यांच्या गाडीच्या धडकेत एका श्वानाचा मृत्यू झालेला आहे आणि गाडी अतिशय जोरदार म्हणजे वेगवान पद्धतीने ते चालवत होते आणि यापूर्वी देखील अशाच पद्धतीने यांच्याच गाडीच्या अपघातामध्ये 4 श्वानांचा, 3 ते 4 श्वानांचा मृत्यू झालेला आहे. मी प्रत्यक्ष स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहणी केल्यानंतर मला ते दिसून आलं आणि त्याच्यानंतर मी इंटरनेटच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांचा नंबर काढून त्यांच्याबरोबर याबद्दल विचारणा केली असता त्यांनी त्या गोष्टीची पुष्टी केल्यानंतर मी स्वतः काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या संदर्भात गुन्हा नोंद केला आणि काल आता जे आपलं नवीन BNS कलम आहे 325 आणि प्राणीक्रूरता अधिनियम 1960च्या कलम 11(1)(l) प्रमाणे तो गुन्हा नोंद झालेला आहे.
हे जे श्वान वगैरे जे असतात त्यांना एकदम नॉर्मल दृष्टीने जनता बघते, ते चावतात म्हणून लोक त्यांच्यावर प्रेम करत नाहीत, तर त्यांच्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे लोकांनी?
भारताच्या संविधानिक संविधानानुसार संविधानिक कर्तव्य म्हणून प्रत्येक माणसाला या निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचं रक्षण करण्याचं कर्तव्य दिलेलं आहे. त्यानुसार हे जे जनावर आहेत सगळे, त्यांचं रक्षण करणं हे माणसाचं कर्तव्य आहे. आणि चावतील ह्या भीतीपोटी, म्हणजे मनामध्ये एखादी जी गोष्ट भीती असते त्या भीतीच्या पोटी माणसांकडनं जे कृत्य केलं जातं ते बेकायदेशीर कृत्य आहे. या जनावरांच्या बाबतीत त्यांच्याबरोबर हे माणसांच्या बरोबर राहणारे पाळीव जनावर आहेत, त्यामुळे यांच्याबरोबर मैत्री करणं हा सगळ्यात सोपा मार्ग असतो.
ते स्वतःचं अन्न स्वतः शिजवू शकत नाहीत, स्वतःचं घर स्वतःसाठी बांधू शकत नाहीत, स्वतःसाठी औषधोपचार स्वतः करू शकत नाहीत, स्वतःची प्रजनन संख्या जी आहे ती स्वतः नियंत्रित करू शकत नाहीत. त्यासाठी शासनाला त्यांचं प्रजनन नियंत्रण करण्यासाठी, ॲनिमल बर्थ कंट्रोल करण्यासाठी सांगितलेलं आहे. श्वानांनी दंश केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा आजार माणसाला होऊ नये याच्यासाठी त्यांना श्वान प्रतिबंधक दंश प्रतिबंधक जी लस असते त्याला ARV anti rabies vaccination असं म्हटलं जातं, तेही करण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे. यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. या जनावरांचे 5 मूलभूत अधिकार आहेत. जसे माणसांचे अधिकार आहेत मूलभूत, तसे जनावरांचे आहेत. त्याला फंडामेंटल राईट्स आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचे त्याच्यासाठी आदेश आहेत. अन्न, पाणी, निवारा, औषधोपचार आणि भयमुक्त आयुष्य आणि त्यांचं जे नॅचरल पॅटर्न ऑफ बिहेवियर म्हणजे त्यांचं जे नैसर्गिक जगण्याची जी प्रक्रिया आहे ती म्हणजे गाड्यांच्या मागे लागणं हा त्यांचा नैसर्गिक स्वभाव आहे किंवा भुंकणं हा त्याचा आवाज आहे. तर या गोष्टीला कुत्रं भुंकतो म्हणून आपण ज्या गोष्टीचे प्रतिक्रिया देतो त्याच्यामध्ये, तर जोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही की तो त्याचा आवाज आहे आणि तो फक्त भावभाव ह्या प्रतिक्रियेतच बोलू शकतो जे काही बोलायचं. तर बेसिकली माणसांना आतापर्यंत जनावरांच्या बाबतीत असलेल्या मूलभूत अधिकारांचं माहिती नसल्यामुळे ह्या कृती केल्या जातात आणि अशा प्रकारच्या ज्या बेकायदेशीर कृती असतात त्यांना आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करत असतो आणि याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे जजमेंट आतापर्यंत जे आहेत माननीय न्यायालयांकडून आलेले आहेत. आत्ताच काशीमिरा पोलीस स्टेशनमध्ये अशाच प्रकारचा एक गुन्हा झालेला होता ज्याच्यामध्ये एका कुत्र्याला लाथ मारून मारण्यात आला आणि कुत्रा मृत्युमुखी पडलेला होता. त्याच्यामध्ये सदरच्या माणसाला 30,000 रुपये दंड आणि त्याच्या तो न दिल्यास 1 महिन्याची शिक्षा अशा पद्धतीचं जजमेंट आलेलं आहे.
जरा स्टॉप करा. हे जे श्वान जे आहेत ते दिवसेंदिवस कुठेतरी त्यांची संख्या कमी होत असताना दिसत आहे व तसेच मीरा भाईंदर महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्रातली कोणत्याही महानगरपालिकेचं क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये ह्या श्वानाचं संरक्षण झालं पाहिजे. यासाठी महापालिकेने कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये प्राणी क्रूरता अधिनियम 1960 हा जो 1960चा कायदा आहे त्याच्यामध्ये सरळ सांगितलेला आहे अननेसेसरीली पेन म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारे तुम्ही यातना होतील अशा कुठल्याही कृती करता कामा नये, हा दंडनीय अपराध आहे त्याच्यामध्ये. तसेच इतर प्रकारचे त्याच्यामध्ये कलम सांगितलेले आहेत, म्हणजे त्याला एखादं त्याच्या वजनापेक्षा जास्त वजन व्हायला लावणं, आपण जे म्हणतो ते फक्त श्वानांपुरतं मर्यादित नसून त्याच्यामध्ये ॲनिमलमध्ये सर्व प्रकारची जनावरं येतात, घोडा, गाय, बैल वगैरे सगळ्या प्रकारचे जनावरं येतात. त्याच्यामध्ये श्वान जे आहेत ते सुरक्षा रक्षकाची भूमिका करतात, म्हणजे आपल्याकडे आजूबाजूला जे क्राईम घडतात, गुन्हे घडतात, त्या गुन्ह्यांना नियंत्रित ठेवण्याचं काम हे श्वानांकडनं केलं जातं. आत्ताच वसईमध्ये एक प्रकार घडला, एका महिलेचा बलात्कार करायचा एका माणसाने प्रयत्न ज्यावेळेला केला होता त्यावेळेला रस्त्यावरच्या श्वानांनी येऊन भुंकून त्या माणसाला पळवून लावलं आणि त्या महिलेची सुरक्षा केली. तर अशा पद्धतीचे अनेक उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये श्वानांनी कितीतरी माणसांचं रक्षण केलेलं आहे किंवा जे आजूबाजूला गुन्हे घडत असतात त्याच्यामध्ये श्वानांची भूमिका ते कंट्रोल करण्यासाठी फार महत्त्वाची असते. याच कारणामुळे पोलीस दलामध्ये असोत किंवा रेल्वेमध्ये असोत किंवा बॉम्ब स्क्वॉडकडे असोत, नेव्हीमध्ये असोत, मिलिटरीमध्ये असोत, सगळ्यांकडे श्वान हे सुरक्षा रक्षकाच्या भूमिकेमध्ये ठेवले जातात. आणि त्या श्वानांमध्ये आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक नाहीये, कारण सगळ्यांचा स्वभाव हा मूलभूत जन्मताच सुरक्षा रक्षकाच्या भूमिकेत आहे.
यांची जी संख्या जी आहे श्वानाची ती कमी होत आहे, परंतु महापालिका जी आहे त्यांनी ह्या सर्वांचा न्याय करण्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे?
महानगरपालिका वेळोवेळी लोकांना या बाबतीत, म्हणजे जसं आता उदाहरणार्थ एखाद्या श्वानावरती अत्याचार झालेला असेल किंवा त्या ह्याच्यामध्ये श्वानांना त्रास दिला जात असेल तर त्यावेळेला महानगरपालिका येऊन तेथे वेळोवेळी ABC rules 2023 नुसार लोकांची जनजागृती करत असते, त्यांना जगण्याचे अधिकार जे आहेत ते मूलभूत त्यांना समजून सांगत असते, त्यांना खाऊ घालण्याच्या जागा निश्चित करून देत असते. सोसायट्या किंवा इतर ठिकाणी जे जे लोक दुकानवाले वगैरे त्यांना जेव्हा पावसामध्ये वगैरे बसायला देत नाहीत त्यावेळेला महानगरपालिका त्यांच्यावर पत्रव्यवहार करत असते आणि असं न झाल्यास ते पोलीस डिपार्टमेंटला कळवत असतात की गुन्हे दाखल करून घ्या.
परंतु मॅडम, मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये अशी उपाययोजना कुठेही केलेली दिसत नाही, कशी खंत व्यक्त करता?
नाही, मी स्वतः त्या बाबतीत तुम्हाला एक सांगेन की मी स्वतः ABC monitoring committee member आहे, त्याच्यामुळे मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने हे विषय हाताळले जातात या बाबतीत मी स्वतः ग्वाही देते. आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ज्या ज्या वेळेला प्राणीक्रूरतेचे विषय महानगरपालिकेकडे येतात तेव्हा महानगरपालिका अत्यंत चांगल्या पद्धतीने कायदेशीर पद्धतीने त्यांची हाताळणी वेळोवेळी करत असते. विक्रम निराटले साहेब, संभाजी पानपट्टे साहेब, आपले माननीय आयुक्त साहेब आहेत, ते त्या गोष्टींमध्ये वारंवार वेळोवेळी लक्ष देतात आणि त्या गोष्टींमध्ये जितके कायद्यांमध्ये बदल झालेले आहेत त्या पद्धतीने योग्य सुधारणा देखील केल्या जात आहेत.
50 रुपये दंड आहे, कुत्र्याला मारलं तरी काय प्रॉब्लेम होत नाही असं जनतेमध्ये एक वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यांना काय मार्गदर्शन करू इच्छिता जनतेला?
कायद्याचं अज्ञान ज्यावेळेला माणसाला असतं त्यावेळेला ह्या अशा प्रकारच्या भ्रांती ज्या आहेत किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या वाऱ्यासारख्या अफवा पसरवल्या जातात. मुळामध्ये काय त्याला कुत्र्याला मारल्यानंतर दंड हा कुठलाच नाहीये, तर त्याच्यामध्ये कायद्याप्रमाणे 5 वर्षाची शिक्षा, कारावास ही शिक्षा आहे. पण लोकांना अज्ञान नसल्यामुळे लोकांना वाटतं की 50 रुपयाचा दंड आहे.
लोकांमध्ये एक असा गैरसमज आहे की जे प्रायव्हेट असतात श्वान आणि भटके कुत्रे वगैरे असतात त्यांच्यामध्ये नियम वेगवेगळे आहेत, असं लोकांमध्ये एक भ्रामक कल्पना आहे, त्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
आपण जर माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश किंवा संविधान जर वाचलं तर त्याच्यामध्ये जनावर हा फक्त ॲनिमल एवढा एकच शब्द वापरलेला आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे या जनावरांच्या आणि त्यांच्या अधिकारांमध्ये फरक नाही आहे. मालकाचा जो कुत्रा घरामध्ये असतो किंवा मालकाकडे पाळीव जनावर, म्हणजे घरामध्ये पाळीव जनावरं पाळण्यासाठी परवानगी लागतच नाही कोणाची. मुळामध्ये त्याच्याही मध्ये एक पुढे जाऊन आपण बोलू नंतर त्या विषयामध्ये, तर त्या जनावरांना मूलभूत अधिकार जे दिलेले आहेत ते सर्वांसाठी सारखे आहेत. आणि मालकाचं जे जनावर पाळीव असतं त्याच्यामध्ये अन्न, निवारा, औषधोपचार आणि त्याला लागणाऱ्या इतर काही ज्या गरजा असतील, जसं त्याला 2 वेळा फिरायला घेऊन जाणं किंवा इतर गोष्टी असतील, त्या सगळ्या मालकाने करायच्या आहेत. बाकीचे जे जनावर भटके आहेत ते स्वतःच्या गरजा स्वतः फिरणं वगैरे जे आहे त्या सोडून इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी इतर सर्वांना संविधानिक कर्तव्य म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे जितकं माझं कर्तव्य आहे तितकंच तुमचं आहे आणि तितकंच पोलीस दलाचं आहे आणि तितकंच महानगरपालिकेचं आहे. हे सगळ्यांचं मिळून संविधानिक कर्तव्य आहे की त्यांच्या अधिकारांचं रक्षण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे.
काल जो गुन्हा दाखल तुम्ही केलेला आहे, त्याचा जो पुढचा जो विषय असणार आहे तो तुम्ही पूर्णत्वाला नेणार आहेत का?
अगदी त्याच्यामध्ये चार्जशीट दाखल होणार, कारण पूर्णपणे पुरावे आहेत त्याच्यामध्ये, प्रत्यक्षदर्शी पण आहेत, तिथे आजूबाजूला CCTV footage आहेत. मी पोलीस दलाबरोबर त्याच्याबरोबर पुढे जी असेल ते पूर्णपणे प्रक्रिया त्याच्याबरोबर करण्यासाठी पोलीस दलांबरोबर वेळोवेळी संपर्क साधून ते करून घेऊ आम्ही. आणि अगदी या श्वानाचा जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी ते क्रूरतेने केलेला आहे त्या व्यक्तीने, त्याला आम्ही जी 5 वर्षाची मॅक्झिमम शिक्षा आहे त्याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न पूर्णपणे करू आणि अगदी गरज लागल्यास सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुद्धा आलेल्या गोष्टींना तिथपर्यंत घेऊन जायची आमची पूर्ण तयारी आहे.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न विचारतो. जसं तुम्ही भरपूर चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे जनतेला पण, परंतु एक शेवटचा प्रश्न मी विचारतो की जे हे श्वान वगैरे जे आहे ते यांच्यामध्ये आणि आम जनतेमध्ये जे आहे प्रेमाचं नातं निर्माण झालं पाहिजे, त्यांच्याबद्दल कुतूहलता निर्माण झाली पाहिजे, यासाठी प्राणी आणि माणूस याचं संमेलन होण्यासाठी किंवा त्यांच्याशी एकमेकाशी प्रेम भावना वाढण्यासाठी तुम्ही जनतेला मार्मिक मौलिक असं मार्गदर्शन काय करू इच्छिता?
याच्यामध्ये ABC rules 2023 2023चं जे आता आलेलं आहे त्याच्यामध्ये अवेअरनेस करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी एक नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये लोकांनी जर नियोजन किंवा वारंवार जे आहे महानगरपालिका याच्यामध्ये माननीय कलेक्टर साहेब जे जिल्हाधिकारी असतात त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली जाते, ज्याला डिस्ट्रिक्ट SPC असं म्हटलं जातं. ती समिती पशुसंवर्धन आयुक्त आपले जे म्हणजे पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र राज्य जे आहे ते आणि पोलीस दल यांच्या सहयोगाने आणि जे प्राणीप्रेमी असतात त्यांच्या सहयोगाने प्रत्येक ठिकठिकाणी जनजागृती करून त्याच्यामध्ये अवेअरनेस, यांचे अधिकार काय आहेत, त्याच्यासाठी माणसांनी काय करायचं आणि त्यांच्या अधिकारांचं रक्षण कसं करायचं आहे आणि दोघांच्या मधला जो एक दुरावा होतो तो कमी कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी जोपर्यंत माणसांना जागृती होणार नाही आणि यांच्याबद्दलची मनातली भीती कमी होणार नाही, ती भीती कमी करण्यासाठी त्या जनजागृतीमध्ये प्राण्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने संपर्क साधायचा आहे हे त्याच्यामध्ये सांगितलं जातं आणि त्याच्यामध्ये माणसांच्या आणि ह्यांच्यातला जो दुरावा आहे तो कमी करण्यासाठी संपूर्णपणे प्रयत्न केले जातात. पण लोकांमध्ये अद्यापही या प्रकारची जी प्रक्रिया आहे त्या कायद्याचं अज्ञान असल्यामुळे लोक त्या गोष्टींसाठी अप्रोच होत नाहीत किंवा प्रयत्न करत नाहीत. तर आम्ही महानगरपालिकेला किंवा ह्या पशुसंवर्धन आयुक्ताला किंवा डिस्ट्रिक्ट SPCA जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहेत त्यांना ही विनंती करू इच्छिते की त्यांनी स्वतः आणि इव्हन पोलीस दलांनी सुद्धा स्वतः या प्रकारच्या जनजागृती कार्यक्रमाचं विभागातनं प्रत्येक ठिकाणी विभाग जे आहेत त्यातून आयोजन करावं आणि लोकांच्या मधला हा जो प्रकार आहे किंवा जे प्राणी द्वेषापोटी यांच्याबरोबर अत्याचार जे करतात विविध आणि मग त्याच्यासाठी आम्हाला गुन्हे दाखल करावे लागतात, हे गुन्ह्यांचं प्रमाण देखील कमी केलं जाऊ शकतं, ह्यांच्या अधिकारांचं देखील रक्षण केलं जाऊ शकतं आणि या अधिकारांचं हनन करणाऱ्या व्यक्तींना वेळीच चपराक लावू शकतो आपण. तर या गोष्टींचं आयोजन ह्या सर्व विभागांनी मिळून करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
हे जे जनजागृतीचं जे काम आहे, माणसामध्ये पशुबद्दल जे जनजागृती करण्याचा जो विषय आहे, हे महापालिका क्षेत्रामध्ये जे महापालिका आहे ती हे सर्व प्रोग्राम राबवते का?
हो, त्याच्यामध्ये महानगरपालिकेला दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकतर ह्यांचा बर्थ कंट्रोल म्हणजे ह्यांची प्रजनन संख्या जी आहे ती नियंत्रित करणं, दुसरं आहे लस, त्यांना जे प्रतिबंधक दंश प्रतिबंधक जी लस असते ती देणं. या दोन्ही गोष्टी महानगरपालिका बऱ्याच प्रमाणामध्ये मीरा भाईंदरमध्ये तर होत आहे त्याच्याबद्दल, पण बऱ्याच ठिकाणी होतही नाही, कारण ते बजेटचं कारण काही वेळेला सांगतात, काही वेळेला त्यांना ठेकेदार मिळत नाही आहेत किंवा काही आणखीन त्यांच्या बऱ्याच गोष्टींच्या अडचणी येतात. पण त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश हे 2009ला आलेले होते, त्याच्यामध्ये त्याच्यापूर्वी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत आणि त्यात सरळ सांगितलेलं आहे की नसबंदी केल्यानंतर पुन्हा ज्या जागेवरून घेऊन गेला त्याच जागी आणून त्यांना सोडणं आहे आणि येताना त्याच्यानंतर त्याची दंश प्रतिबंधक जे लस ARV आहे ते त्याला दिलं पाहिजे. पण बऱ्याच वेळेला यांना संख्या कंट्रोल करण्यासाठी जे महानगरपालिकेला प्रयत्न करायचे असतात तिथे महानगरपालिका अपुऱ्या पडतात आणि मग त्याच्यानंतर ज्या संख्या वाढल्यानंतर जे दोघांमध्ये जे तेढ निर्माण होते आणि त्याच्यानंतर हे प्रकार विकोपाला जातात. त्यामुळे महानगरपालिकेने यांची संख्या कंट्रोल करण्यासाठी वेळीच ABCचे जे नियम दिलेले आहेत किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत, त्यानंतर राज्य सरकारने सुद्धा त्याच्यावरती बरेच परिपत्रकं काढलेली आहेत, त्यांचं जे पालन आहे ते केलं पाहिजे आणि ते होत नाही आहे. त्यासाठी आता मी सध्या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यासाठी प्रयत्नामध्ये आहे आणि लवकरच ती याचिका दाखल केली जाईल.
मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये जे आहे अशा पशुसंवर्धन जनजागृती अभियान जो आहे किती वर्षामध्ये किती राबवले पाहिजे, काय सांगाल?
जितक्या जास्त प्रमाणामध्ये म्हणजे जनरली रविवार शनिवार ह्या लोकांना सुट्टी असते की अवेलेबल असतात ती लोकं, तर त्यांच्या सवडीनुसार महानगरपालिकेने प्रत्येक आठवड्यातून एक विभाग जरी घेतला तर मला वाटतं वर्षभर पण लागणार नाही आपल्याला ही जनजागृती करण्यासाठी.
परंतु मॅडम, एक दुर्दैव आहे, आम्ही मीरा भाईंदर परिक्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, परंतु पशुसंवर्धन जनजागृती अभियान करताना आम्हाला दिसलेलं नाही.
नाही, हा गोष्ट तुमची बरोबर आहे की अजून जनजागृती आपल्याकडून झालेली नाही आहे, पण मी स्वतः मॉनिटरिंग कमिटी मेंबर आहे, त्याच्यामुळे मी स्वतः त्याच्यामध्ये यावेळेला जेव्हा आमची सभा होईल, मासिक सभा, त्यावेळेला मी हा विषय आवर्जून मांडेल की आपण जनजागृतीसाठी लवकरात लवकर प्रयत्न करू आणि लोकांमध्ये यांच्याबद्दलचे जे गैरसमज आहेत ते दूर करून त्याच्यामध्ये ज्या प्राणीक्रूरता होत आहेत त्या पूर्णपणे कमी करण्यासाठी आपण.